प्राध्यापक वसंत सोमा लिखित श्री मार्कंडेय चरित्र व सोलापूर पद्मशाली इतिहास व गोत्रावळी पुस्तकाचं प्रकाशन मोठ्या थाटात करण्यात आलं.
श्री मार्कंडेय मंदिरात प्राध्यापक वसंत सोमा मित्रपरिवारातर्फे श्री मार्कंडेय चरित्र आणि सोलापूर पद्मशाली इतिहास तसंच गोत्रावळी पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू हे होते. प्रारंभी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, माजी आमदार नरसय्या अडममास्तर, प्रवीण पोटाबत्ती, ज्ञाती संस्थेचे विश्वस्त नरसय्या इप्पाकायल, रामचंद्र जन्नू यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री मार्कंडेय पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत आणि सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. प्रवीण पोटाबत्ती यांच्या प्रस्तावनेनंतर ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या प्रसंगी सुरेश फलमारी, रामचंद्र जन्नू, माजी आमदार नरसय्या अडममास्तर यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं प्राध्यापक वसंत सोमा यांचा सत्कार करण्यात आला. प्रवीण पोटाबत्ती यांनी वसंत सोमा यांचा पुणेरी फेटा, शाल आणि कस्तुरी सोमा यांचा साडीचोळी देऊन अडममास्तर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उत्तरादाखल केलेल्या भाषणात प्राध्यापक वसंत सोमा यांनी समाजाप्रती आपले ऋण व्यक्त केले. पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी अध्यक्षीय समारोप केला. या प्रकाशन प्रसंगी जगन्नाथ सोमा, सायण्णा सोमा, रामकृष्ण सोमा, विनायक सोमा, नवनीत सोमा, श्रीनिवास सोमा यांच्यासह सोमा कुटुंबीय उपस्थित होते.